नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आळस बोधकथा. तर चला पाहूया. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक आळशी मुलाची गोष्ट. एक खूप श्रीमंत व्यापारी होता. तो व्यापारासाठी सतत इकडे तिकडे भटकत असायचा. त्याच्याकडे खूप धनदौलत होती, परंतु त्याचा मुलगा फार आळशी होता. त्याला माहीत होतं की वडिलांचे जे काही आहे ते पुढे जाऊन मलाच भेटणार आहे, म्हणून तो काहीही काम करत नव्हता. दिवसभर झोपायचा, उठायचा, जेवायचा आणि पुन्हा झोपायचा, हा त्याचा दिनक्रम होता. तो व्यापारी खूपच दुःखी होतो. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझा व्यापार चालेल, परंतु हा मुलगा जर असाच आळशी राहिला तर माझा व्यापाराचं पुढे काय होईल, हा प्रश्न त्याला नेहमीच भंडावत असे. त्याने विचार केला, आता काहीतरी युक्ती लढवली पाहिजे, त्याने त्याचा आळस दूर होईल. म्हणून तो असाच फिरत असताना एकदा काशीला गेला. काशीवरून येताना त्याने रस्त्यावरच एक दगड उचलला आणि घरी आल्यावर आपल्या मुलाला म्हणाला, काशीला गेलो असताना तेथील एका संतांनी हा दगड मला दिला आहे आणि म्हणाले, हा दगड एक दिवसासाठी तुझ्या कामात येईल. सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत ज्या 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 लोखंडाच्या वस्तूला या दगडाने स्पर्श होईल ते लोखंड सोन्याच्या रूपात होईल आणि हे फक्त एकाच दिवसासाठी आहे. याचा उपयोग मी नक्कीच केला असता, परंतु मला व्यापारासाठी बाहेर जायचं आहे. या दगडाचा उपयोग उद्याच करायचा आहे, म्हणून या दगड मी तुझ्याकडे देत आहे. हा सांभाळून ठेव आणि हो, उद्या बाजारात जाऊन खूप सारे लोखंड विकत घ्या, घरी आण आणि पूर्ण सो लोक सोन्याचे रूपांतर कर करून पुन्हा ठेवून दे. मी आल्यावर सर्व काही पाहीन. मुलाला वाटले, लोखंड हे तर आणायचे आहे, किती सोपं काम आहे. तो म्हणाला, ठीक आहे, जा तू, मी बघून घेईल. रात्रभर स्वप्न पाहू लागला, मी खूप सारे लोखंड आणेल, मग त्याला दगडाला स्पर्श होईल आणि सर्व सोनं होईल. मग माझ्या पिढ्यानपिढ्या बसून खातील. मला तर काम करायची अजिबात गरज राहणार नाही आणि मी जसा आहे तसाच छानपैकी झोपा काढत राहील. माझ्या वडिलांनी तर हे खूपच छान काम दिले आहे. मला फक्त पाच मिनिटांसाठी बाजारात जायचे आणि गाडीवरून लोखंड मी विकत आणेल, म्हण कारण खूप सोने पैसे आहेत माझ्याकडे. हेच वि विचार करत करत तो खूप उशिरा झोपला. सकाळी त्याला जागच आली नाही. दुपारी बारा वाजता नेहमीप्रमाणे तो उठून उठला. त्याने पाहिले, दुसऱ्या दुपार झाली आहे, सूर्यास्तापर्यंतचा टाईम आहे ते माझ्याकडे. तो उठला, छानपैकी जेवण केलं आणि नेहमीप्रमाणे पुन्हा झोपला. त्याला पुन्हा जाग आली, परंतु त्याने विचार केला, सूर्योदयापर्यंत टाईम आहे, किती वेळ लाग लागणार आहे? मला बाजारात जायचं, लोखंड घ्यायचं आणि घरी यायचं. करेल थोड्या वेळाने. म्हणून तो पुन्हा झोपला. असंच करत करत खूप उशीर झाला, परंतु तो जाईल जाईल करता करता शेवटी संध्याकाळचे सहा वाजून गेले. आता मात्र त्याचे धांदल व्हायला लागली. आपण दगड कुठे ठेवला आहे हे सुद्धा त्याला आठवत नव्हतं. त्याने इकडे तिकडे शोधाशोध केली आणि खूप उशिरानंतर त्याला तो दगड सापडला. परंतु आता काय उपयोग, सूर्यास्त झाला होता. दगड भेटला परंतु आपण लोखंड आणलंच नाही. त्याला दुःख खूप दुःख झाले. आता तो रडायला लागला. वडील आल्यावर आपल्याला काय बोलतील? त्यांनी त्याला अजूनच टेन्शन यायला लागले. थोड्याच वेळाने त्याचे वडील घरी आले आणि म्हणाले, काय झालं झालं का काम? त्यावर तो खजीलप्रमाणे म्हणाला, मला माफ करा, तुम्ही सांगितलेले काम मी नाही करू शकलो, परंतु यापुढे मी तुम्हाला वचन देतो की या यापुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही. कुठलेही काम नंतर करेल यावर मी ठेवणार नाही. उद्यापासून मी लवकर उठेल आणि मेहनत करेल आणि जे मला आज भेटेल भे भेटला नाही त्याच्या मागे मी लागेल. आपल्या मेहनतीने मी खूप सारे सोने कमवेल, हा मी तुम्हाला शब्द देतो. असे बोलून तो जोरजोरात रडायला लागला. त्यावर व्यापारी म्हणाला, अरे तुला तुझी चूक कळाली हेच खूप आहे. आता आळस झटक आणि कामाला लाग. जर मी आळस केला असता तर आज तो आराम नाही करू शकला असतास ना. मग तूही काम कर, म्हणजे तुझ्या पुढच्या पिढ्याही तुझ्यासारखा आळशी नाही होणार. तुझ्याकडे बघून हे सुद्धा कामाला लागतील. म्हणूनच मित्रांनो, कधीही कामाचा आळस करू नये. आजचं काम उद्यावर टाकू नये, कारण उद्याचं कोणी पाहिलं आहे? आज जे आहे ते आहे. म्हणूनच जेव्हाचं काम तेव्हाच केलं पाहिजे. आळस हा माणसाचा शत्रू आहे, म्हणूनच त्याला झटकलं पाहिजे. गोष्ट आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. Thanks for watching. Bye bye.